नमस्कार, आज मी तुम्हाला संत्र्याची रेसिपी करून दाखवते. त्याच्यासाठी इथे मी दोन संत्रे सोलून घेतलेत. एक छोटं होतं, एक मोठं, असे संत्रे दोन घेतले आणि त्याच्याबरोबर एक छोटं. आता हेही सोलून घेते मी त्याच्याबरोबर. आपल्याला पांढरा भाग काढायचा आहे आणि बिया आतल्या काढायच्या आहेत, असं आपल्याला करून घ्यायचं आहे. हे बघा, मी तिन्ही संत्रे सोलून घेतले, बिया काढल्या आहेत, पांढरा भाग काढून टाकला आहे. आता ह्याला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे मी एक कप साखर घेतली, त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकूया, अर्धा कप पाणी टाकूया आणि याचा पाक होऊ दे. थोडासा चिकट पाक झाला पाहिजे. आपली बाकीची तयारी होते तोपर्यंत हे होऊ दे. ह्याच्यातही मी आता अर्धा कप पाणी टाकते. टाकायचं आहे एक कप, पण मी आत्ता अर्धा कप टाकते, कारण फिरवताना ते बाहेर नको पडायला म्हणून. ह्याच्यात आता हे आपण सगळं गाळून घेऊया. ह्याच्यात तसं काय जास्त चोथा येत नाही, अगदी कमी प्रमाणात येतो. असं सगळं आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. अजून एकदाही तुम्ही गाळून घेऊ शकता, रुमालात वगैरे टाकून, किंवा डबल हे असेल आप तुमच्याकडे गाळणी असेल तर त्याच्यातही तुम्ही टाकून घेऊ शकता. हे बघ, सगळं मी काढून घेतलं आहे, अगदी थोडंसं चोथा राहिला आहे. हे बघू शकता, एवढं ज्यूस आपल्याला मिळालं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही ऑरेंज कलर पण थोडासा टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचं आहे. अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घेऊया, म्हणजे साधारण चार चमचे. हे मी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, मोठे चार चमचे घेतलेत. ते आता मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये. मी अगदी थोडासा फूड कलर टाकते, अगदी चिमूटभर चिमूटभर टाकला आहे बघा. तो मिक्स करून घेऊया. जास्त कलर नाही टाकला आहे मी, अगदी थोडासा टाकला आहे. आता इथे तो आपला पाक हा चिकट झालाय, तार नाही बनली, फक्त चिकट झालाय बघा. आपल्याला असाच पाहिजे. आता याच्यामध्ये आपण तयार केलेलं मिश्रण टाकूया. हे बघा, बारीकशी तार बनली. आता याच्यामध्ये आपण मिश्रण टाकूया. मिश्रण टाकताना काय करायचं आहे, ते खाली घट्ट बसतं, ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि मग ओतायचं. आता हे ओतूया. याचे लगेच गुठळ्या अशा म्हणजे लम्स सारखे तयार होतात, कारण ते लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. तर हे आता मिक्स करून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, ते घट्ट व्हायला सुरुवात झाली. सतत हलवत राहायचं आहे आपल्याला.
सतत हलवत राहायचं आहे. सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. कमीत कमी पंचवीस तीस मिनटं तरी लागतात याला, मीडियम गॅसवर. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे, नंतर थोड्या वेळानं परत टाकायचं आहे. आता हे मिक्स करायचं पूर्ण, त्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. आता अजून एक चमचा आपण ते हे तूप टाकूया, परत ते मिक्स करून घेऊया. अजून एक चमचा टाकते मी. बघा हलवा कसा ट्रान्सपरंट दिसतोय बघा, हे बघा मस्त असा हलवा तयार होतोय. अजून थोडा वेळ आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. ह्याच्यात मी काजू तुकडा आणि मगज बी टाकलं आहे आत्ता, तुम्ही बदामाचे काप पण टाकू शकता. बघू शकता भांड्याचा सुटला आहे बघा हलवा आपला आणि पूर्ण ट्रान्सपरंट झाला आहे. तरी पण अजून दोन तीन मिनटं मी असं सतत त्याला फिरवणार आहे, भांड्यामध्ये हलवत राहणार आहे. आता इथे मी केकचं भांडं घेतलं आहे. माझ्याकडे का छोटा ट्रे नाही आहे, त्याचे तुकडे छान दिसतात. मग छोट्या ट्रेमध्ये आपलं बॅटर आहे ते कमी आहे. मी याला पूर्ण ग्रीस करून घेतलं आहे तुपाने. मी आता अर्ध्या भांड्यामध्ये ते ओतून सेट करून घेते. आता ह्याला पूर्ण थंड करू द्यायचं आहे. साधारण दीड दोन तास लागतात सेट व्हायला आणि नंतर आपण ते कट करायचे. बघा इथे बघू शकता मस्त आपला हलवा सेट झाला आहे. काय आहे, भरपूर बॅटर असतं तर पूर्ण घालता आलं असतं, थोडंसं बॅटर असल्यामुळे मी अर्ध्या भागात घातलेलं आहे आणि एवढा छोटा ट्रे नाही माझ्याकडे, त्यामुळे जे आहे त्याच्यामध्ये मी केलं आहे. तुम्हाला आवडली रेसिपी तर लाईक शेअर नक्की करा. आता हे काढून मी एका ताटात घेते आणि त्याच्या वड्या कट करते. मस्त असा आपला संत्र्याचा हलवा तयार झाला आहे बघा. आवडले रेसिपी आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नवीन चॅनलवर असतील त्यांनी सबस्क्राईब करा. हे बघा आपला संत्रा हलवा तयार आहे. नक्की ट्राय करा.